जाधव यांनी मारहाण केल्याचं सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलेलं आहे. सराफाच्या मुलाला मारहाण करताना ते सीसीटीव्हीत कैद झालेत. पोलिसांसमोरच अविनाशजाधव यांच्याकडून ही मारहाण करण्यात आल्याचं समोर येत आहे. अविनाशजाधव यांनी खंडणी मागितल्याचं हे प्रकरण, खंडणी प्रकरणात अविनाशजाधव यांच्यावर गुन्हाही दाखल झाल्याचं समजतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अविनाशजाधव यांनी मारहाण केल्याचं सध्या सीसीटीव्ही फुटेज आहे ते आपल्या हाती लागलेलं आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
नक्कीच पाहायचं झालं तर अविनाशजाधव यांच्या विरोधामध्ये आहे ते कालच या ठिकाणी जो गुन्हा आहे तो दाखल झालेला होता. खंडणी मागितल्याचा हा गुन्हा होता आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने अविनाशजाधव यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं होतं की मी कुठल्याही प्रकारचे अशा प्रकारचे पैशाचा व्यवहार किंवा पैसे मागितलेले नाहीयेत. परंतु आता एक नवीन सीसीटीव्ही आहे तो पुढे येतोय.
हम्म हम्म
त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून अविनाशजाधव आहेत ते एका व्यक्तीला मारहाण करताना दिसत आहेत आणि हा मारहाण करणारा व्यक्ती म्हणजे तो ज्या सराफाकडे पैसे मागितलेले होते त्या मुलाला मारहाण केल्याचा हा संपूर्णपणे प्रकार आहे तो पुढे आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
जाधव यांचे मित्र वैभव ठाकूर सक्कर यांना हिशोबासाठी सराफाने बोलावले असता अविनाशजाधव यांनी तिथे येऊन सराफाच्या मुलाला मारहाण केल्याचा हा संपूर्णपणे व्हिडिओ आहे आणि यावेळी अविनाशजाधव यांनी उचलून नेण्याची तसेच नुकसान करण्याची धमकी देऊन जैन यांना 5 कोटी रुपयाचा धमकावल्याचा आरोप या तक्रारीमध्ये आहे ते देण्यात आलेला आहे आणि या विरोधातच लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यामध्ये हा जो संपूर्णपणे गुन्हा आहे तो दाखल झालेला आहे आणि या मारहाण आणि कट रचल्या प्रकरणी हा गुन्हा आहे तो दाखल झालेला आहे आणि आताचा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी समोर आपल्याला दिसतोय.
हम्म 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 नक्कीच निखिल, हा जो सध्या व्हिडिओ समोर आलेला आहे, सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे, त्यावर अविनाशजाधव यांच्याकडून काही प्रतिक्रिया येते का? त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे?
नाही, अजूनपर्यंत कुठलीही प्रतिक्रिया अविनाशजाधव यांनी दिलेली नाहीये. परंतु अविनाशजाधव यांनी काल प्रतिक्रिया दिलेली होती की जो खंडणीचा आरोप करताय तो खंडणीचा आरोप पूर्णपणे खोटा आहे.
हम्म हम्म
मी असा कुठल्याही प्रकारची पैशाचा व्यवहार किंवा खंडणी मागितलेली नाहीये. हा त्यांची जी संपूर्ण प्रतिक्रिया आहे ती कालची आहे, परंतु व्हिडिओ समोर आल्याच्या नंतर अजूनपर्यंत कोणतीही प्रतिक्रिया अविनाशजाधव यांनी दिलेली नाही.
हम्म हम्म नक्कीच निखिल, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. आणि महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, अविनाशजाधव यांनी मारहाण केल्याचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे ते समोर आलेलं आहे आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून तो व्हिडिओ पाहू शकतोय. आणि सराफाच्या मुलाला मारहाण करताना ते सीसीटीव्हीत कैद झाले आहेत आणि पोलिसांसमोरच अविनाशजाधव यांच्याकडून ही मारहाण करण्यात आल्याचं सध्या या सीसीटीव्हीतून दिसतंय. अविनाशजाधव यांनी खंडणी मागितल्याचं हे प्रकरण आणि खंडणी प्रकरणात अविनाशजाधव यांच्यावर गुन्हाही दाखल झाल्याचं सध्या समजतंय. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर खरं तर अविनाशजाधव यांनी या प्रकरणातले जे आरोप होते ते फेटाळून लावलेले होते, मात्र सध्या सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे आणि त्यामध्ये ते मारहाण करताना दिसतायत आणि पोलिसांसमोरच अविनाशजाधव यांच्याकडून ही मारहाण करण्यात आलेली आहे.
आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, हे जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते पाहू शकतो, ज्यामध्ये आपण अविनाशजाधव हे त्या सराफाला मारहाण करताना दिसत आहेत. त्यांच्या समोर पोलिसांच्या समोर ही मारहाण केल्याचं सध्या या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अविनाशजाधव मारहाण केल्याचं सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलेलं आहे आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो, स्वतः अविनाशजाधव सुद्धा आपल्याला यामध्ये दिसतायत जे मारहाण करतायत आणि पोलिसांसमोरच ते मारहाण करतानाची ही दृश्य. खरं तर अविनाशजाधव यांच्यावर हे आरोप करण्यात आलेले होते, त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेले होते. मात्र सध्या हा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. सराफाच्या मुलाला मारहाण करतानाचा हा जो व्हिडिओ आहे तो समोर आल्याचं समजतंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण पाहतोय खरं तर कालच अविनाशजाधव यांनी या संदर्भातले जे आरोप होते ते फेटाळून लावलेले होते, मात्र मारहाण केल्याचं सध्या सीसीटीव्ही फुटेज आपल्या हाती लागलंय.
नक्कीच गौरी, जर कालचं प्रकरण पाहिलं तर अविनाशजाधव यांच्यावरती खंडणी मागितल्या प्रकरणी आणि मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र जर अविनाशजाधव यांची जर आपण प्रतिक्रिया बघितली असेल तर त्यांनी हे सर्व आरोप जे आहेत ते फेटाळले होते. मी त्या ठिकाणी गेलो होतो, मात्र समोरचे जे व्यापारी आहेत ज्यांनी तक्रार दाखल केली आहे त्यांनी अगोदर शिवीगाळ करायला सुरुवात केली, अर्वाच्य भाषेत माझ्याशी बोलायला सुरुवात केली, त्यामुळे फक्त मी समजलं असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र आता जो सीसीटीव्ही फुटेज जो समोर आला आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की अविनाशजाधव जे व्यापारी आहेत, ज्यांनी तक्रार दाखल केली, तक्रारदार आहेत, त्यांच्या मुलाला मारहाण करताना समोर दिसत आहेत.
हो हो
त्या अनुषंगाने आता पुढची कारवाई जी आहे ती सुरू होणार आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस जो आहे तपास करतात, मात्र या सीसीटीव्हीच्या फुटेजमधनं आता तपासाला जे आहे ते वेग येणार आहेत आणि आता पुढे पोलिसांची भूमिका काय असणार आहे ते पाहणं गरजेचं राहणार आहे.
नक्कीच निकेश. निकेश, आपण जो व्हिडिओ पाहतोय त्यामध्ये आपल्याला दिसतंय की अविनाशजाधव हे मारहाण करतायत आणि पोलिसांसमोरच ही मारहाण सुरू आहे. पोलिसांकडून या संदर्भात काही माहिती मिळते का, प्रतिक्रिया आली आहे का?
अद्याप पोलिसांकडनं या संदर्भातली कुठलीही माहिती किंवा प्रतिक्रिया जी आहे ती आलेली नाहीये. मात्र जर व्हिडिओमध्ये जर पाहतोय आपण तर पोलीस देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये समोर आहे आणि हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पोलिसांसमोर घडलेलं आहे.
हो हो
अविनाशजाधव यांनी ज्या वेळेला प्रतिक्रिया दिली त्यावेळेला या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेण्यासाठी किंवा हे प्रकरण नक्की काय आहे, अविनाशजाधव यांचे जे साथीदार आहेत त्यांच्या समवेत हे तक्रारदारापर्यंत पोहोचलेले होते.
हम्म
जो काही पैशांचा व्यवहार होता तो पोलिसांना घेऊनच करण्यासाठी गेलो होतो, त्यामुळे कुठल्याही प्रकारची मारहाण वगैरे झालेली नाहीये.
हम्म
मी कुठल्याही प्रकारची खंडणी त्या ठिकाणी मागितलेली नाहीये. पोलीस जर समोर असतील तर मी मारहाण कशी करू आणि पोलिसांसमोर मी खंडणी कशी काय मागू, अशी प्रतिक्रिया अविनाशजाधव यांनी दिली होती.
हो.
मात्र जर सीसीटीव्हीचं फुटेज जर पाहिलं ते संपूर्ण प्रकरण जे आहे ते पोलिसांसमोरच घडलेलं पाहायला मिळतंय. जी काही मारहाण झाली त्यावेळेला पोलीस देखील समोरच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बरोबर.
त्यामुळे अविनाशजाधव यांनी जी काय प्रतिक्रिया दिली होती त्यानंतर पोलिसांची आताची काय भूमिका आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, प्रकरण जे आहे प्रकरणात.
बरोबर. नक्कीच निकेश. नक्कीच निकेश, तर या प्रकरणावर अविनाशजाधव यांच्याकडून नेमकी काय प्रतिक्रिया समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तर सराफाच्या मुलाला हा मारहाण करतानाचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे ते समोर आलेला आहे आणि ज्यामध्ये आपल्याला अविनाशजाधव आहे ते मारहाण करताना दिसतायत.